नमस्कार, माझं नाव पूनम गेडाम. मी बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून चंद्रपूर जिल्ह्यात कार्यरत आहे. आगामी येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत होणाऱ्या पदभरतीमध्ये पर्यवेक्षिका हे पद आहे आणि त्याबद्दलच आज मी आपल्याला थोडी माहिती देऊ इच्छिते. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही ग्रामीण, आदिवासी तसेच शहरी विभागात कार्यरत आहे. या अंतर्गत शून्य ते सहा वर्षाची बालके, माता, किशोरी किशोरी मुली, नंतर गरोदर माता, स्तनदा माता तसेच तीन ते सहाची बालके यांना पोषण, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्याबाबत मार्गदर्शन तसेच इतर संदर्भीय सेवा दिल्या जातात. तर या योजना गावस्तरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याकडे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस हे पद कार्यरत आहे, परंतु यावर पर्यवेक्षण करण्याची जबाबदारी ही अंगणवाडी पर्यवेक्षिकेची असते. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत आपल्याला दोन हजार पाच दहा पाच जानेवारी दोन हजार दहाचा जी आर आहे. त्यामध्ये पर्यवेक्षकांची काय जबाबदाऱ्या असतात, काय कर्तव्य असतात, त्यांच्या कामामध्ये काय काय त्यांना करावं लागतं याबाबत डिटेल माहिती दिलेली आहे. तर त्याबद्दल आज आपण थोडंसं जाणून घेऊया. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत राज्यातील अंगणवाडी कार्यकर्ते व मदतनीस यांच्या सहाय्याने पूरक पोषण आहार, अनौपचारिक शिक्षण, लसीकरण तसेच स्तनदा माता, गरोदर स्त्रिया आणि किशोरवयीन मुलींचे सक्षमीकरण इत्यादी महत्त्वाची कामे केली जातात आणि या कामावर पर्यवेक्षिका नियंत्रण ठेवत असतात. तर यांच्यावर नियंत्रण आणि सहनियंत्रणाची जबाबदारी ही जबाबदारी ही पर्यवेक्षिकेची असते. तर आता आपण जाणून घेऊयात एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत येणाऱ्या पर्यवेक्षिका या पदाच्या कर्तव्य आणि मुख्य जबाबदाऱ्या. ठीक आहे. तर पर्यवेक्षिकाचं मुख्यालय हे बीट स्तरावर असते. म्हणजे सपोज माझ्याकडे दोनशे एक्कावन्न अंगणवाड्या आहेत, जवळपास पंचवीस अंगणवाड्याचं एक बीट असतं आणि या बीट स्तराचं एक मुख्यालय असतं जिथे या पर्यवेक्षिकांना राहावं लागतं. आणि पर्यवेक्षिकांना प्रत्येक महिन्यात किमान एकदा तरी प्रत्येक अंगणवाडीला भेट देणे आवश्यक आहे. नंतर तीन महिन्यामध्ये जवळपास सर्व अंगणवाडी केंद्राची पूर्ण तपासणी होऊन तो अहवाल त्यांच्या बालविकास प्रकल्प अधिकार अधिकाऱ्यांकडे सादर करणं त्यांना अनिवार्य असतं. नंतर जेव्हा ते अंगणवाडीला भेट देतात तेव्हा त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात सुद्धा भेट द्यायची आहे आणि गावामध्ये असलेले सॅम मॅमची बालके, दुर्धर आजारी बालके या बालकांना सुद्धा गृहभेटी देऊन आणि आरोग्य केंद्राला भेटी देऊन त्यांच्याबाबत त्यांना अहवाल जो आहे वैद्यकीय अधिकाऱ्यासोबत चर्चा करायची आणि तो अहवाल आपल्या बालविकास प्रकल्प प्रकल्प अधिकारी यांच्याकडे सादर करायचा. नंतर अंगणवाडी कार्यकर्ते कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आरोग्य विभाग तसेच स्वयंसेवी संस्था, ग्राम ग्रामपंचायत, आशा, तसेच बचत गट यांच्याशी समन्वय साधून आणण्याची महत्त्वाची जबाबदारी ही अंगणवाडी पर्यवेक्षिकेची असते. बालमृत्यू, माता मृत्यू ज्या घरी झालेल्या आहेत त्या घरी पर्यवेक्षिका स्वतः भेट देतात आणि तिथली परिस्थिती जाणून घेतात आणि का जे मृत्यूचे कारण आहे ते आपल्या वरिष्ठ कार्यालयाला ते सादर करतात. तसेच मासिक पर्यवेक्षिका अंगणवाडी क कार्यकर्तीकडून मासिक प्रगती अहवाल सादर करतात आणि त्याची सत्यता स्वतः पडताळतात आणि तो रिपोर्ट अंगणवाडी सेविकांकडनं घेऊन आपल्या वरिष्ठ कार्यालयाला सादर करतात. ज्या से पर्यवेक्ष ज्या अंगणवाडी सेविका रिटायरमेंटला येत आहेत तर त्यांचीसुद्धा नोंद त्या स्वतः ठेवतात आणि आपल्या वरिष्ठ कार्यालयास त्या कळवतात. त्या प्रकारेच त्यांना रिटायर केलं जातं. भेटीदरम्यान अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण देण्याचे कामसुद्धा पर्यवेक्षिकांना करायचं असते. वजन उंची घेण्याबाबतचं प्रशिक्षण असेल, तसेच कशाप्रकारे माता बैठक घ्यायची त्याबाबतचं प्रशिक्षण असेल किंवा कशाप्रकारे पूर्वशालेय शिक्षण द्यायचं आहे याबाबतचं प्रशिक्षण असेल, याबाबतचं प्रशिक्षण पर्यवेक्षिका या अंगणवाडी सेविकांना वारंवार देत असतात. तसेच अंगणवाडीत गेल्यानंतर सर्व बालकांची वजन उंची घेतल्या गेले की नाही, ती वजन उंची बरोबर घेतल्या गेली की नाही, त्यांनी काढलेले सॅम बालकांची जी आकडेवारी आहे ती बरोबर आहे की नाही, त्यांची परत एकदा फेर तपासणी अंगणवाडी सेविका करणं पर्यवेक्षिका करून घेत असतात. तसेच गावामध्ये सॅम बालकांच्या घरी किंवा दुर्धर आजारी बालकांच्या घरी पर्यवेक्षिका यांना गृहभेट द्यायची असते, पालकांशी संवाद साधायचा असतो आणि त्यांना पोषणाबाबतचे, स्वच्छतेबाबतचे मार्गदर्शन करायचे असते. आणि या प्रकारे पर्यवेक्षिका एक महत्त्वाचा महत्त्वाचा रोल समाजकार्यामध्ये किंवा एक चांगला बदल घडवून आणण्यामध्ये करत असतात. तसेच गावस्तरावर जे बचत गट आहेत, जे अंगणवाडीसाठी खिचडी शिजवत असतात, त्यांचे आहाराची देयके बरोबर आहे की नाही हे तपासण्याचं कामसुद्धा पर्यवेक्षिका यांचं असतं. नंतर त्यांना ते जे आहार देतात त्याचा गुणवत्ता आणि दर्जासुद्धा त्या तपासतात. नंतर सहा महिने पूर्ण झालेल्या बालकांना वरचा आहार योग्य प्रकारे दिला जातो की नाही, जोखमीच्या ज्या माता आहेत किंवा तीव्र कमी वजनाची जे बालके आहेत किंवा जन्मतः कमी वजन असलेली बालके आहेत त्यांचा त्या बालकांना योग्य आहार दिला जाते की नाही, त्यांचं वजन उंची बरोबर घेतल्या जाते की नाही, त्यांना सुरक्षित वातावरण मिळाले जाते की नाही याची खात्री त्या गृहभेटी अंतर्गत पर्यवेक्षिका करत असतात. जेव्हा पर्यवेक्षिका गाव स्तरावर अंगणवाडीत भेट देत असतात तेव्हा त्या ग्रामसभेत किंवा महिला सभेत किंवा माता सभेत स्वतः उपस्थित राहतात आणि महिलांना आरोग्य आणि आहारासंदर्भात मार्गदर्शन करतात. तसेच त्या आपल्या जेव्हा अंगणवाडीत जातात तेव्हा अंगणवाडीच्या फलकावर रोजची नोंदणी, जसे की लसीकरणाचा दिवस आहे, माता बैठकीचा दिवस आहे, बालकांचे वजन घेण्याचा दिवस आहे, आहाराच्या वेळा आहे, या सगळ्या दर्शवल्या गेल्या की नाही ते बघतात. अंगणवाडीमध्ये परसबाग आहे की नाही ते बघितल्या जाते. तसेच अंगणवाडीमध्ये स्वच्छता आहे की नाही बघितल्या जाते. मुलांसाठी ती अंगणवाडी धोकादायक तर नाही हे बघितलं जातं. तसेच टी एच आर जो आपल्याला प्राप्त होतो, टेक होम रेशन, जे शून्य ते सहा महिन्याचे बालका आहे, शून्य ते तीन वर्षाचे, सॉरी, सहा महिने ते तीन. पर्यवेक्षिकांना दर महिन्याला जेव्हा ते अंगणवाडी केंद्राला भेट देतात तेव्हा तिथे प्राथमिक आरोग्य केंद्राला सुद्धा भेटी द्यायच्या आहेत. तिथल्या आरोग्य अधिकाऱ्याशी त्यांना डिस्कशन करून, चर्चा करून तिथले जे गावातील सॅममाम बालका आहे, दुर्धर आजारी बालका आहे, त्यांच्या आरोग्याबाबत चर्चा करायची आहे आणि ती चर्चा झालेली जे काही अहवाल आहे तो बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सादर करायचा आहे. दुसरं त्यांचं काम आहे, जी आयुक्त आहेत एकात्मिक बालविकास सेवा योजना त्यांच्याकडनं जे अंगणवाडी सेविकांना कार्य करायला सांगितले जातात किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्याकडनं जे काही अंगणवाडी वर्करला कार्य करायला सांगितले जातात ते त्यांच्याकडून करून घेणे हे पर्यवेक्षिकेची जबाबदारी येते. तसेच पर्यवेक्षिकेला दरमहा अंगणवाडी सेविकेची एक मासिक बैठक घ्यावी लागते आणि मासिक बैठकीमध्ये अंगणवाडी सेविका ज्या जो कुठला त्यांचा महिन्याचा अहवाल सादर करतात तो एक संकलित करून तो अहवाल बालविकास प्रकल्प अधिकारी यांना सादर करायचा असतो. अशा प्रकारे एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत एक महत्त्वाची भूमिका ही पर्यवेक्षिका या पदाद्वारे राबवली जाते आणि गावस्तरावर जे अंगणवाडी सेविका कार्य करतात त्यांच्याकडनं एक क्वालिटी कार्य करून घेण्याचं जबाबदारी ही पर्यवेक्षिका यांच्याकडनं केली जाते. हे फार महत्त्वाचं पद आहे. एस थर्टीन लेवलचं हे पद आहे आणि त्याप्रमाणे या याच्यातून एक एक चांगलं सामाजिक कार्य सुद्धा करण्याची एक संधी आपल्याला या पदाद्वारे मिळली जाते. ग्राउंड लेवलवर एक चांगलं कार्य घडवून आणून गावस्तरावर कुपोषणमुक्त करण्यासाठी किंवा बालविवाह थांबवण्यासाठी तसेच अन्य महिला रिलेटेड किंवा बालका रिलेटेड जे कुठलं काम करता आहे ते करण्यासाठी एक महत्त्वाची संधी हे पद आपल्याला उपलब्ध करून देते. तरी सगळ्यांनी या परी परीक्षेचा छान अभ्यास करावा आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.